नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. धेनुकासुर वध. एके दिवशी बलराम आणि श्रीकृष्ण गायी चारता चारता एका अतिशय रमणीय तालवनात आले. उन्मत्त खोडाप्रमाणे असलेले ते दोघे अत्यंत आनंदित होऊन तालपर्णांनी युक्त असलेल्या अशा त्या रमणीय तालवनात रमून फिरू लागले. तो प्रदेश ढेकळे, दगड यांनी रहित असलेला असा फार मोठा व काळ्या मातीचा होता. ज्यांच्या फांद्या फार फार मोठ्या आहेत, पेरे काळी आहेत आणि बारीक फांद्यांना अग्रभागी फळे लागली आहेत, अशा तालवृक्षांच्यामुळे ते वन हत्तीच्या सोंडांनी युक्त असल्याप्रमाणे दिसत होते. त्या दिव्य तालवनात धेनुक नावाचा एक गाढवाच्या आकाराचा दैत्य मृगमांसांचा आहार घेत राहत होता. त्या तालवनातील पिकलेली विपुल फळे पाहून ती तोडून खाण्याच्या इच्छेने गोपगण म्हणाले, बलरामा, कृष्णा, या जागेचे रक्षण नेहमी धेनुकासूर करतो, म्हणून इथं पिकलेली फळे कशी लगडून राहिली आहेत. आपल्या गंधाने सर्व दिशांना उल्हासित करणाऱ्या त्या तालफळांकडे पहा तरी, आम्हाला ती खावीशी वाटतात. तुम्हीच ती पाडून आम्हाला द्यावी. गोपकुमारांची ती इच्छा बलरामाने मान्य केली. त्यानं एक फळ पाडलं. कृष्णाने काही फळं जमिनीवर पाडली. ताडफळे पाडल्याचा आवाज ऐकून अत्यंत क्रुद्ध झालेला तो गर्दभासूर जिकडून फळे पाडण्याचा आवाज येत होता तिकडे क्रोधाने धावत गेला. केस ताट झालेला, डोळे रोखलेला, खुरांनी जमिनीला विदीर्ण करीत शेपूट वर करून आनंदाने धावत येणाऱ्या त्या गर्दभासुराने रोहिणीपुत्र बलरामास पाहिले. ध्वजाकार व अव्यय अशा त्या तालवृक्षाच्या खाली पाहून दात हेच आयुध असलेल्या त्याने बलरामाचा चावा घेतला. नंतर पुन्हा पराङ्मुख होऊन मागच्या दोन्ही पायांनी त्या दैत्यश्रेष्ठाने आयुध नसलेल्या बलरामाच्या उरात प्रहार केला. पण त्या शूर रोहिणीपुत्र बलरामाने त्या गर्दभासुराचे तेच पाय धरले आणि त्याचे मुख व खांदा फिरवून ताडवृक्षाच्या शेंड्यावर फेकले. तेव्हा ज्याच्या मांड्या, कंबर, मान व पाठ मोडलेली आहे अशी त्याची आकृती फार शोचनीय झाली आणि तो गर्दभ ताडफळांसह जमिनीवर पडला.
तो गद्दा त्या झाडावरून पडता पडता त्या वृक्षांची खूप फळं जमिनीवर पडली. त्याचे ते इतर सजातीय गर्दभासुरही बलरामाने असेच मारून टाकले. तेव्हापासून तालवनात गायी निर्भय होऊन सुखानं तृण खाऊ लागल्या, म्हणजे गवत खाऊ लागल्या आणि ते ताडवन विशेष रमणीय दिसू लागले. बलरामाची लीला पाहून श्रीकृष्ण प्रसन्न झाले. मग त्या दोघांनी व इतर गोपाळांनी मनसोक्त तालफळांचा आस्वाद घेतला आणि आनंदाने वृंदावनी परत आले. श्रीकृष्ण आणि बलराम गोपवेशात अत्यंत आकर्षक दिसत. दोघांनाही मोर मुकुट शोभा द्यायचा. एक पितांबरधारी तर दुसरा निलांबरधारी. काळ्या पांढऱ्या ढगांप्रमाणे दोघेही अत्यंत आकर्षक दिसत. ते दोघेही दिवसभर बासरी वाजवत, नाना प्रकारचे खेळ करीत रानोमाळ भटकत असत. त्यांच्याबरोबर गोकुळातील सर्व बालके असत. अशा प्रकारे काळ व्यतीत होत असताना कंस हातावर हात धरून बसला नव्हता. भाग्यापेक्षा कर्मावर त्याचा विश्वास होता. आपल्या कर्माद्वारे जर त्याने कृष्णहत्या केली तर कंसवध करायला कोणी शिल्लक राहणार नाही. कंसाने प्रलंबासूर नामक दैत्यावर कृष्णवधाची कामगिरी सोपवली. प्रलंब अत्यंत बलशाली आणि मायावी दैत्य होता. कंसाची आज्ञा घेऊन तो कृष्णवधासाठी रवाना झाला. जय श्री कृष्ण.